श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सासूचा अहंकार. माझा अजिंक्य मोठा होणार, मोठा माणूस, शाळेत पहिला नंबर, गावात नाव आणि मग शहरात नोकरी. शारदादेवींच्या डोळ्यातील स्वप्नं काही थांबत नव्हती. दुसऱ्यांची धुणेभांडी करणारी, शेतात राबणारी ती साधीशी बाई, पण हृदयात मात्र तुफान आत्मविश्वास आणि अजिंक्यसाठी स्वप्न पाहणारी. शंकरराव गेल्यानंतर अजिंक्य एकच आधार. त्याला तिने शिकवलं, कॉलेजला पाठवलं. तिने गावातील वडिलोपार्जित शेतजमीन गहाण ठेवून त्याला शहरात घर घेऊन दिलं. माझा मुलगा भाड्याच्या घरात राहणार नाही, शेजारच्या मैत्रिणी म्हणाल्या. शारदा वहिनी, एवढं काय जीव टाकता पोरावर? शारदा हसली. हे पोर नाही हो, माझा प्राण आहे. अजिंक्य आता मोठ्या I T कंपनीत काम करत होता. शहरात एक सुंदरसा two B H K flat घेतलेला होता शारदादेवींच्या त्यागामुळे. पण तिच्या मनात एक आशा होती, पोरगं मोठं झालं की मी त्याच्यासाठी स्थळ पाहीन, आपल्या जातीची, आपल्या मनासारखी सून आणीन. पण हे स्वप्न अचानकच कोसळलं. अजिंक्य एके दिवशी गावी आला आणि स्पष्ट सांगितलं, आई, मी लग्न करतोय. ती मुलगी मला आवडते. तिचं नाव कुसुम. शारदादेवींची नजर कठोर झाली. तुला माझं मत विचारायचं नाही? आई, मी मोठा झालोय, निर्णय घेण्याचं वय झालंय आणि कुसुम खूप चांगली आहे. तुला ती आवडेलच. लग्न शहरात रजिस्टर पद्धतीने झालं. शारदाला निमंत्रण आलं होतं, पण ती गेली नाही. मी ज्या पोरासाठी सगळं केलं, तो माझ्या मनाविरुद्ध लग्न करतोय. तिच्या छातीवर घावच घातलेला. शारदाचं गावात एकटेपण वाढलं. लोक विचारायचे, मुलगा सुनेचंच ऐकतोय का? तिला सतत टोमणे ऐकावे लागत. पण ती गप्प राहिली. ती वळून काही बोलली नाही. पण तिचं मन मात्र अजिंक्य आणि कुसुमविरुद्ध कठोर होत गेलं. कुसुम सुंदर, शहरात वाढलेली, शिकलेली, पण नम्र आणि आदरशील. लग्नानंतर पहिल्यांदा ती शारदादेवीला भेटायला गावाला आली. पण शारदाचं हृदय वितळेना. माझं काही उरलेलं नाही आता. तुमची गरज नाही आहे मला. शारदाचं बोलणं टोचणारं होतं. कुसुम गप्प. तिने अजिंक्यला काही बोललं नाही, पण मनात सल होता. आईने का असा राग धरावा? शारदा गावात जिवंतपणी मरण अनुभवत होती. तिचं वय वाढत होतं, शरीर थकत होतं आणि अजिंक्य दूर शहरात, नव्या संसारात रमलेला. तिने जितक्या हौसेने त्याला मोठं केलं, तितकाच राग आता तिच्या मुळाशी जात होता. शेवटी एक दिवस तिने फोन केला, अजिंक्य, आता पुरे झालं. घर विक आणि माझी जमीन परत हवी.
आई, अजून हप्ते भरायचे आहेत. जमीन सोडवायला पैसे लागतील. कसले पैसे? मी हक्कानं दिलं होतं, पण आता हक्क संपला. तू ज्याचं ऐकतोस तिच्याकडून घे. कुसुमने ऐकलं. ती अजिंक्यच्या हातात एक फाईल ठेवते. तिची बचतीची फाईल, तिच्या ऑफिसमधील बोनस, सेव्हिंग्ज. ही ठेव. आईची जमीन त्यांच्या नावावर कर. अजिंक्य स्तब्ध. त्याचे डोळे भरून आले. तो म्हणतो, याची गरज नाही. हे तुझे पैसे आहेत, तू जपून ठेव. आणि अजिंक्य फ्लॅट विकतो. शारदाची जमीन तिच्या नावावर परत होते. शारदा काही दिवसांसाठी घरी येते. मुलगा आता शहरात कसा राहतो आहे हे पाहण्यासाठी. पण कुसुम समोर आली की चेहरा वळवते. घर आता भाड्याचं. एक खोली, एक किचन. पण प्रेम आहे, सामंजस्य आहे, हे शारदाला दिसतं. पण स्वीकार करायचं धाडस होत नाही. एका संध्याकाळी शारदाला थोडी चक्कर येते. कुसुम पळत येते, पाणी देते, झोपवते. आई, तुमचं ब्लड प्रेशर खाली गेलंय. उद्या डॉक्टरांकडे जाऊया. शारदा तिला ढकलते, तू माझी काळजी करू नकोस. शारदा परत गावाकडे जाते. अजिंक्य, कुसुम तिला गावाला जाऊ नको म्हणतात, पण ती ऐकत नाही. गावात एकटी, जेवण नाही, लक्ष देणारा नाही. आजारपण सुरू होतं. शेजारच्या काकूंनी फोन लावला. कुसुमबाई, आईला ताप आहे. इथे डॉक्टर नाही. तुम्हीच काहीतरी करा. कुसुम अजिंक्यला प्रोजेक्टसाठी दुसऱ्या गावी जात आहे असं सांगते आणि शारदादेवींकडे पोहोचते. तिच्या हातात औषधं, फळं आणि डोळ्यांत माया. शारदा तिला पाहून चिडते. कशाला आलीस? तुला काय गरज इथे येण्याची? कुसुम म्हणते, आई, मी तुमची मुलगी नाही का? तुम्हाला ताप आहे, मला शांत कसं बसता येईल? कुसुम त्यांच्या केसांमध्ये हात फिरवते, केसांची मालिश करते, अंग पुसते, औषध देते. शारदाला गहिवरून येतं, पण तिचा अभिमान तिचं मन बोलू देत नाही. रात्री कुसुम तिच्याजवळ बसलेली. शारदा विचारते, का करतेस हे सगळं? कुसुम म्हणते, कारण तुम्ही अजिंक्यच्या आई आहात. मी त्याच्यावर प्रेम करते आणि तो तुमच्यावर प्रेम करतो. ती माझ्या प्रेमाच्या कक्षेत येते. तुम्ही माझं नातं नाही मानलं, पण मी तुम्हाला आई मानते. शारदा खूप वेळ गप्प. मग हळूच विचारते, तू अजिंक्यला हे सांगितलंस? नाही, कारण हे नातं तुमचं आणि माझं आहे. त्याला मध्ये तो नको. मी त्याला एका प्रोजेक्टसाठी बाहेर जाते असं सांगितलं आहे.
शारदाचा कठीण चेहरा अचानक हलका होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शारदा उठते. तिच्या हातात चहा आहे, कुसुमने दिलेला. "आई, बिस्किटं घ्या." शारदा तिच्या डोळ्यांत पाहते. अचानक तिचे डोळे पाणावतात. "माफ कर कुसुम, खूप राग केला मी तुझ्यावर. पण तूच खरी सून आहेस माझी, साक्षात लक्ष्मी." कुसुमचंही मन भरून येतं. दोघींच्या मिठीतून एक नवं नातं जन्म घेतं. कुसुम आणि शारदा परत एकाच शहरात येतात. अजिंक्य आईला पाहून आश्चर्यचकित होतो. शारदा पुढे येते, त्याच्या डोक्यावर हात ठेवते. "माझ्या लेकराला त्रास दिला मी. आता एकत्र जगू तिन्हीजण. दुःख नाही, अहंकार नाही, फक्त माया." घरात शारदादेवी शहरात परतली. पण ती जुनी शारदा नव्हती. तिच्या डोळ्यांत अजूनही अहंकाराचे काही ठसे होते. पण आता त्या ठशात पश्चात्तापाची सावली मिसळलेली होती. कुसुमने त्यांना हात धरून घरात घेतलं होतं. अजिंक्यच्या डोळ्यांत पाणी आलं होतं. "आई, खरंच तू परत येणार नाही वाटलं होतं. तुझी मला दररोज आठवण येत होती," तो म्हणाला. शारदाने नुसतं त्याच्या डोक्यावर हात ठेवला. "माझं चुकलं रे. पण आता पुन्हा एकत्र राहू." फ्लॅट आता किरायाचा होता. जुना. आपला फ्लॅट विकून अजिंक्यने आईची जमीन सोडवली होती. पण हे घर, ही खोली आता सगळ्यात जास्त मोलाची वाटत होती. कुसुम सकाळी ऑफिसला जायच्या आधी आईला नाश्ता करून ठेवत होती. संध्याकाळी घरी आली की चहा बनवत होती. तिच्याजवळ बसायचा प्रयत्न करत होती. शारदा मनातून बदलत होती. पण इतके दिवस मनात साचलेलं कटुता काढायला वेळ लागत होता. ती बोलायची कमी, पण ऐकायची जास्त. या घरात पहिल्यांदाच शारदाच्या हातून लक्ष्मीपूजन झालं. कुसुमने शेजारच्या बायका बोलावल्या. फराळ केला. संध्याकाळी रांगोळी घातली, फुलं मांडली. शारदा पाहतच राहिली. गावात तीच दरवर्षी रांगोळी काढायची. पण इथे कुसुम करत होती. आणि सुंदरच करत होती. "छानच केलीये गं," शारदा नकळत बोलून गेली. कुसुमचं हसू फुटलं. "आई, तुमच्यासारखी आहे मी." शारदा हसली. बऱ्याच दिवसांनी. एके दिवशी एका गावाकडून एक मैत्रीण शारदाला भेटायला आली. कुसुमकडे पाहून शारदाला टोमणा मारला, "शारदा, तुमची सून फारच स्मार्ट आहे बघा. रोज ऑफिस, पार्टी, मेकअप. गावातलं काही ठाऊकच नाही तिला." शारदाचं मन पुन्हा हलकसं झालं. पण आता ती जुनी राहिली नव्हती. "ती गावातल्यासारखी नाही हे खरंय. पण तिचं प्रेम माझ्याजवळ माझ्यासारखंच आहे," शारदा शांतपणे म्हणाली. शेजारच्या मावशी चुपचाप गेल्या. त्या रात्री शारदा कुसुमला मिठी मारली. "तू माझ्यावर प्रेम करतेस. मीच तुला ओळखायला उशीर केला.
एके दिवशी अजिंक्यच्या कंपनीतले प्रोजेक्ट बंद झाले. अजिंक्यची नोकरी गेली. कुटुंबावर आर्थिक संकट येऊन बसलं. कर्जाचं ओझं नव्हतं, पण खर्च, घरभाडं, आईंचं औषध सगळं वाढत होतं. कुसुम न थकता ऑफिस करत होती. घरी आईची सेवा करत होती. अजिंक्य डिप्रेशनमध्ये जात होता. एक दिवस तो रडला, "आई, माझं सगळं संपत चाललंय." शारदाने त्याला मिठी मारली. "तू खूप लढलेला आहेस. आता तू फक्त माझा मुलगा हो. सगळं ठीक होईल." कुसुम त्यांना दोघांना पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर शांत समाधान होतं. एका रात्री जेवण करताना कुसुमने सांगितलं, "आई, अजिंक्य, मला एक संधी मिळाली आहे. दुबईला एका वर्षासाठी एका प्रोजेक्टवर पाठवत आहेत. पण त्यासाठी मी एकटी जावं लागेल." शारदाला धक्का बसला. पण ती काही बोलली नाही. "मी नाही म्हणू शकते," कुसुम म्हणाली. "पण आपण सगळे सावरायला हवेत. ही कमाई आपल्या घराचं भविष्य बदलू शकते." अजिंक्य विचारात. त्याला तिचा अभिमान वाटत होता, पण मन हेलावत होतं. त्याने तिला प्रोजेक्ट करायला लावला. कुसुम जाण्याच्या दिवशी सगळं घर गप्प होतं. शारदा तिला मिठी मारून म्हणाली, "आईच्या हक्काने सांगते, तू जाशील आणि सुरक्षित परत येशील." कुसुम डोळे पुसत म्हणाली, "आई, आता तुमचे शब्द हेच माझं बळ आहे." अजिंक्यने ती गेल्यावर तिथेच बसून डोळे मिटले. घरात पुन्हा शांतता. शारदा अजिंक्यची काळजी घेत होती, घर सांभाळत होती. दोघांमध्ये एक नवं मैत्री जुळत होती. रोज सकाळी व्हिडिओ कॉलवर कुसुमचा चेहरा दिसायचा. "आई, रक्तदाब किती आहे? औषध घेतलं का?" शारदा तिच्यावर ओरडायची, "मी लहान नाहीये गं." पण हो, घेतलं. दोघींमध्ये प्रेम व्यक्त होत चाललं होतं. शब्दांत नव्हे, सवयीतून. शारदाच्या बहिणीचा फोन आला. "शारदा, तुमच्या गावची जमीन तुमची भावकी हडपण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारी नोटीस आलीये." शारदा घाबरली. ती अजिंक्यला सांगते. तो म्हणतो, "आई, मी बघतो. काळजी करू नकोस." पण त्या रात्री शारदा अचानक म्हणते, "कुसुम असती तर? तिच्यामुळे सगळं सोपं झालं असतं." अजिंक्य हसतो, "आई, तुझं हे वाक्य सगळ्यात भारी आहे. तू तिला आता खरी सून मानतेस. मी बघतो काय नोटीस आहे." त्याने सगळं सांभाळलं. एक वर्ष उलटलं. कुसुम परत आली. नव्या तेजाने, नव्या उमेदीने. शारदाने तिला दरवाजातच थांबवलं आणि दृष्ट काढली. "हे माझ्या लेकरासाठी, जी मला सून म्हणून नाही, आई म्हणून भेटली." कुसुमचे डोळे भरून आले. "आई, तुम्ही आज जे दिलं तेच खरं वैभव आहे.
घरात उत्सव कुसुमच्या यशाचा. अजिंक्यची नवीन नोकरी सुरू झाली होती. शारदाच्या जमिनीच्या कागदपत्रांचा गोंधळ मिटलेला. घर आता नव्याने उभं होतं. तीन जीव, एकत्र, एकमेकांमध्ये गुंतलेले. घरात परत सगळं पूर्ववत झाल्यासारखं वाटत होतं. पण हे फक्त वरकरणी. शारदादेवींचं आरोग्य आता अधिक डळमळीत झालं होतं. वयोमानानुसार थकवा, हाडदुखी, मधुमेह, थोडं विस्मरण हे सगळं तिच्याभोवती अहिस्ता अहिस्ता रिंगण घालत होतं. पण तिनं तसं मान्य केलं नव्हतं. एके दिवशी सकाळी किचनमध्ये कुसुम स्वयंपाक करत होती. बाहेर टेबलावर शारदादेवी चहाचा कप घेऊन बसलेली होती. चहा संपवून ती परत आली, पण खोली चुकली. बेडरूमऐवजी तिने बाथरूम उघडून आत शिरायचा प्रयत्न केला. "आई!" कुसुम धावत आली. "कसला गोंधळ?" "हं हं, चक्कर आली जरा," शारदा म्हणाली. पण कुसुमचं मन गडद सावल्यांनी भरून गेलं. अजिंक्यला बोलावून तिने स्पष्ट सांगितलं, "माझ्या लक्षात येतंय, आई विसरत चाललीये. काहीतरी टेस्ट करायला हवी." अजिंक्यचा चेहरा उतरला. काही दिवसांतच तपासण्या झाल्या. डॉक्टरांनी सुरुवातीच्या स्टेजचा डिमेन्शिया असल्याचं सांगितलं. शारदादेवी अजूनही आनंदी वाटत होती, पण तिच्या लक्षात हे काही येत नव्हतं. कुसुमने डॉक्टरांशी बोलून तिच्यासाठी एक सुसंगत दिनक्रम तयार केला. आहार, औषधं, व्यायाम आणि रोजची छोटी छोटी स्मरणशक्ती वाढवणारी क्रिया. तिचं ऑफिसचं काम आणि घरी आल्यावर आईची काळजी घेणं, दोन्ही ती पूर्ण ताकदीने करत होती. एक दिवस शारदाला तिच्या जुन्या गावातल्या महिलांचा फोन आला. त्या गावात एक नवा महिला मेळावा आयोजित केला जात होता. शारदाला मानपान देऊन बोलावणं गेलं होतं. "तुमच्या कर्तबगार सुनेमुळेच आज तुमचं नाव झळकतंय," असं त्या म्हणाल्या. शारदा काही क्षण गप्प राहिली. "माझ्या सुनेमुळे" हे ऐकून तिच्या मनात काहीतरी हललं. ती मोबाईल बाजूला ठेवून खुर्चीत बसली. कुसुम तिच्या जवळ आली. "आई, तुम्ही जाल का त्या कार्यक्रमाला?" शारदाचं उत्तर होतं, "तू आली तर." गावात कार्यक्रमाच्या दिवशी सगळीकडे उत्साह होता. मंडपात मोठं पोस्टर लावलेलं, "शारदादेवी संघर्षातून तेजाकडे." पण शारदादेवी मात्र व्यासपीठावर बसलेली असतानाही तिची नजर सतत कुसुमवर होती. कुसुम सर्व ठिकाणी धावपळ करत होती.
शारदादेवींची काळजी घेत होती. सगळं तिच्या लक्षात होतं. कार्यक्रमाचं संचालन सुरू झालं. आमच्याजवळ आहेत शारदादेवी, ज्यांनी त्यांच्या मुलाला शिक्षण, घर आणि आयुष्य दिलं. पण आज त्या स्वतः मान्य करतात की त्यांच्या सुनेने त्यांना जगणं शिकवलं. शारदादेवी उठली. स्टेजवर माईकजवळ गेली. थोडा वेळ बोललीच नाही. शेवटी म्हणाली, माझ्या सुनेने मला जे दिलं ते कोणत्याही सासूने अपेक्षित ठेवलं नसतं. मी तिचा आदर केला नाही, पण ती मला मान देत राहिली. आज मी सगळ्यांसमोर सांगते, कुसुमचं मन माझ्या मनापेक्षा मोठं आहे. ही केवळ सून नाही, ही माझं संपूर्ण आयुष्य आहे. सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. पण कुसुमच्या डोळ्यांत अश्रू आले. हे जे ती ऐकत होती, त्यासाठी ती एक एक दिवस गाळत राहिली होती. तो मान्यतेचा क्षण आज तिच्यापर्यंत पोहोचला होता. गावातून परत आल्यावर शारदा जरा अधिकच शांत झाली. तिचं विस्मरण वाढू लागलं होतं. कधी ती भाजीसाठी निघायची आणि दुकान शोधत रस्त्यावर भटकायची. कधी एखादी गोष्ट दहा वेळा विचारायची. पण कुसुम कधी वैतागली नाही. अजिंक्यने तिला एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करायला प्रस्ताव ठेवला. तिथे चांगली केअर मिळेल. पण कुसुम म्हणाली, आईचं जग इथे आहे. आपण त्यांना दुसऱ्यांच्या भरवशावर नाही ठेवू शकत. शारदा एका संध्याकाळी सोफ्यावर बसली होती. समोर टीव्ही सुरू होता, पण तिची नजर हरवलेली. कुसुम तिच्याजवळ आली. हात धरला. आई, काय झालं? शारदा म्हणाली, माझं काहीच लक्ष लागत नाही. पण एक आठवतं, तुझा हात धरल्यावर माझं मन शांत होतं. कुसुमचे डोळे पाणावले. आई, आता रोज तुमचा हात धरून झोपेन. तुम्ही काही विसरलात तरी मी विसरणार नाही. एक दिवस कुसुमच्या ऑफिसमध्ये तिची बढती जाहीर झाली. मोठं पद, मोठा पगार आणि नवीन जबाबदाऱ्या. ती आनंदाने घरी आली. अजिंक्यने केक आणला. दोघं हसत होते. कुसुमने आईला मिठी मारली. ही तुमच्या संस्काराची भेट आहे. शारदा हसली आणि स्वतःच्या हातातली अंगठी काढून तिच्या हातात घातली. माझं सगळ्यात मौल्यवान वस्तू आता तुझं आहे. काही महिन्यांनी शारदाची तब्येत अधिकच ढासळली. हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. अजिंक्य आणि कुसुम दोघं तिच्यासोबतच होते. शेवटच्या दिवसांत शारदा कधी कधी फक्त एकच नाव घेत होती, कुसुम. डॉक्टरांनी सांगितलं, फक्त भावनात्मक स्थैर्य ठेवा, औषधं कमी उपयोगी आहेत आता. एक दिवस ती शांत झाली.
झोपेतच गेली. शेवटच्या विधीच्या वेळी कुसुमने तिच्या हातात हाराच्या फुलाबरोबर एक छोटं पत्र ठेवलं. त्यात लिहिलं होतं, आई, मी तुम्हाला सासू म्हणून नाही, आई म्हणून जगातलं सर्वोच्च स्थान दिलं. तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रेम केलं आणि शेवटी स्वीकार केलात, त्यासाठी माझा आयुष्यभर आभार. कुसुम आणि अजिंक्य आता नव्या फ्लॅटमध्ये होते. त्यांनी आता स्वतःचं घर घेतलं होतं. शारदाचा फोटो देवघरात ठेवलेला. रोज सकाळी कुसुम त्या फोटोपुढे हात जोडायची. आई, अजूनही तुमच्याशी बोलणं सुरू आहे. अहंकार संपला, पण माया अजून शिल्लक आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.